म्हणून लाभलेले अंबड तहसीलचे तहसीलदार साहेब आदरणीय विजय चव्हाण साहेब, यासोबतच या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी डॉक्टर राहुल भालेकर सर, यानंतर प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आमचे गुरु माजी प्राचार्य तथा संचालक समर्थ सहकारी साखर कारखाना डॉक्टर भागवतराव कटारे सर, यासोबतच ज्यांनी कार्यक्रमापूर्वीच या पूर्ण प्रयोगाचं निरीक्षण केलं असे आमचे गावचे भूषण मनोज काका, यानंतर युवा नेतृत्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय सतीशदादा होंडे, यासोबतच या ठिकाणी उपस्थित असलेले गट शिक्षण अधिकारी दिनेश शिंगारे साहेब, माझे गुरुवर्य डायटचे वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर प्रकाश मांटे सर, ज्यांच्या काळामध्ये माझी जडणघडण झाली असे मत्स्योदरी विद्यालय अंबडचे माजी मुख्याध्यापक पांडुरंग घोगरे सर, ज्यांच्या काळात मत्स्योदरी अंबडनी पाया रोला ते पांडुरंग घोगरे सर आणि ज्यांच्या काळात मत्स्योदरी अंबडनी उत्तुंग भरारी घेतले असे माजी मुख्याध्यापक आदरणीय अरविंद देव सर, यासोबतच आपल्या जवळच्या अंकुशनगर येथील मुख्याध्यापक ज्यांची राज्यस्तरावर अनेक उपक्रम आहेत असे आमचे सहकारी किशोर डावकर सर, यासोबतच मंचावर उपस्थित आदरणीय केंद्रप्रमुख चंद्रकांत खरात साहेब ज्यांची वेळोवेळी आम्हाला मदत होते. यानंतर या वास्तूमध्ये आपण जे उभे आहोत आज खऱ्या अर्थाने ज्यांची मला आठवण होते असे स्वर्गीय सरदारसिंग काका पवार यांच्या विनम्र प्रतिमेस मी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे भगवानरावजी चोरमले, भगवानरावजी शिंगटे, मदनराव पवार, बाबूरावजी चोरमले, नामदेव काका गव्हाणे, यासोबत पाटोळे साहेब, गाडेकर साहेब, आदरणीय भाऊसाहेब पाटील मस्के, शिवाजीराव मस्के, सर्वच आमचे कांबळे साहेब, सर्व पालक, नाव जर घेतलं तर खूप वेळ जाईल म्हणून सन्माननीय पालक घुंगर्डे हादगाव येथे जमलेल्या माता पालक आणि आज ज्यांनी भाग घेतला अशा बालवैज्ञानिक मित्रांनो, पूर्वी असे कार्यक्रम कटारे सरांनी, सतीशदादांनी यापूर्वी अंबडच्या शाळेत पाहिले, घोगरे सर, देवसरच्या काळामध्ये हे अपूर्व विज्ञान मेळावे तिथे आयोजित केले गेले. पण खऱ्या अर्थाने आज आनंद होतो की मत्स्योदरी विद्यालय घुंगर्डे हादगाव या ग्रामीण भागात आदरणीय राजेश भैया टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा जो काही कार्यक्रम घेतला यामध्ये जवळपास दोनशे मॉडेल आमच्या विद्यार्थ्यांनी सादर केले, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला या ठिकाणी वाटतो. आनंदाची गोष्ट अशी की मला थोडी साशंकता होती, पंधरा दिवसापासून आमची मेहनत चालू होती, विद्यार्थी सांगतील का नाही, बरोबर उत्तर देतील का नाही, पण आज एकाही विद्यार्थ्याचा माईक खाली पडत नव्हता. ही आपल्या शाळेसाठी जमेची बाजू आहे.
डाव्या साईडला पालकांनी या ठिकाणी जर बघितलं तर अनेक सर्टिफिकेट आम्ही या ठिकाणी लावलेले आहेत. या वर्षामध्ये जवळपास तीनशे प्रमाणपत्र आम्हाला विविध राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावरती सुद्धा या ठिकाणी मिळालेले आहेत. फक्त आम्ही अर्धेच लावलेले आहेत, अर्धे अजून आमचे बाकी आहेत. अतिशय चांगली प्रगती आदरणीय टोपे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेची होते आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जो महत्वाकांक्षी प्रकल्प आहे विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस, यामध्ये भारतातल्या एकशे चाळीस शाळांमध्ये आमच्याही शाळेची निवड झाली. महाराष्ट्रातून फक्त तीनच शाळेची निवड झाली होती, त्यामध्ये एक पुण्याची, एक नागपूरची आणि तिसरी शाळा मराठवाड्यातून फक्त मत्स्योदरी विद्यालय घुंगर्डे हादगाव. आणि या शाळेच्या विद्यार्थिनींना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान साहेब यांच्या समोर दहा मिनिटाचं प्रेझेंटेशन आमच्या प्रयोगाचं झालेलं आहे. मला फार आनंद होतो की अनेक राज्यस्तर असतील, कला उत्सव असेल, आदरणीय मांटे सर यांच्या आधिपत्याखाली डायट माध्यमातून अनेक स्पर्धा परीक्षा झाल्या. अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा असेल, तालुकास्तरीय विज्ञान मेळावा असेल, लोकनृत्य आणि भूमिका अभिनय असेल, अनेक अशा स्पर्धेमध्ये आदरणीय दोबोले महाराज यांच्या ज्या वारकरी संस्थेतले काही विद्यार्थी घेऊन आम्ही ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड ही भारत सरकारची उपभोक्ता मामले आणि खाद्य मंत्रालयाद्वारे चालणारी एक स्पेशल शाखा आहे, याच्यामध्ये बी I S club आपल्याही शाळेमध्ये इथं कार्यरत आहे. आणि या बी I S क्लबच्या विद्यार्थ्यांना hotel Radisson Blu five star हॉटेलमध्ये नागपूरच्या प्रेझेंटेशन करण्याची संधी सुद्धा याच वर्षी आम्हाला प्राप्त झाली होती. हाही एक आनंदाचा क्षण आमच्या शाळेला मिळालेला आहे. असे अनेक क्षण आपल्याला सांगता येतील. या ठिकाणी अप्रगत विद्यार्थ्यांसाठी मराठी वाचनाचे क्लास असतील, इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक्स्ट्रा क्लास असतील, यासोबतच त्यांच्या गुणवत्तेत वाढ होण्यासाठी पंचसूत्रीचा प्रभावी वापर आमची ही शाळा करत आहे. होमी भाभा परीक्षा असेल, एन एम एम एस परीक्षा असेल, या परीक्षेसाठी या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अंबड किंवा अंकुशनगरच्या शाळेमध्ये जावं लागायचं. आज आम्ही दोन्ही सेंटर या ठिकाणी या शाळेत आणलेले आहेत. इतर शाळेचे मुलं आमच्या शाळेत परीक्षा द्यायला यायला लागली, ती फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे या ठिकाणी. की आदरणीय माऊली दोबोले महाराज यांच्या माध्यमातून अनेक गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्फत, त्यांच्या संपर्कातून अनेक असं गरजूचं साहित्य, वेगवेगळं साहित्य, शैक्षणिक साहित्य त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. यासोबतच गावकऱ्यांचा फार अभिमान वाटतो की या गावासारखं दानशूर गाव मी आतापर्यंत कुठंच पाहिलं नाही. कुठल्याही संकटामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उभं राहणारं गाव म्हणजे घुंगर्डे हादगाव आहे. याची प्रचिती मला ज्यावेळेस पूरग्रस्त लोकांसाठी मदत करताना आली की प्रत्येक गावातल्या सात गोरगरीब माणसाच्या घरातून त्यांनी स्वतःचा डबा या ठिकाणी या पूरग्रस्त लोकांना आपल्या शाळेत आणून दिलेला आहे. ही फार भूषणाची गोष्ट आहे. याच माध्यमातून आमचे शिवाजीराव मस्के असतील, भाऊसाहेब पाटील असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, सोसायटी चेअरमन असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, आदरणीय सरदार सिंग काका यांचं कुटुंब असेल, भगवानराव शिंदे असतील, भगवानराव चोरमले असतील, सगळ्यांच्या माध्यमातून यांनी आमच्या या शाळेसाठी ओपन स्टडीसाठी हे सिमेंटच्या खुर्च्या दिलेल्या आज दिमाखामध्ये विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत. या सर्व गावकऱ्यांचं मी माझ्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. लोकसहभागातून यांनी या ओपन स्टडीसाठी हे दिलेलं कार्य आहे. या ठिकाणी अतिशय अभिमानानं सांगायची गोष्ट वाटते की अनेक विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मत्स्योदरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आदरणीय भैया साहेबांच्या मार्गदर्शनातून आपल्याला मिळत आहे. मला सांगायला या ठिकाणी आनंद होतो की मी ज्यावेळेस संस्थेच्या सचिव मनीषाताई यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की अशा अशा आमच्या विद्यार्थिनी या पहिल्या आलेल्या आहेत, मनीषाताईंनी कौतुक तर केलंच, पण शाळेसाठी जी शाळेची गरज होती आदरणीय Bhalekar sir, doctor B R Gaikwad sir यांच्या माध्यमातून त्यांनी लगेचच वरच्या कामाला मंजुरी दिली. आज वरचं काम पन्नास टक्केच्या वर कंप्लीट झालेलं आहे. सिमेंटचे जर ब्लॉक लावले तर आपले चार पाच वर्ग वरती जमा होतील, आपल्याला प्रयोगशाळा सुसज्ज करता येतील, अशा पद्धतीचं काम येत्या काळामध्ये होईल. त्यासाठी आदरणीय साहेबांचे, मनीषाताईचे मी मनापासून आभार मानतो. चांगल्या उपक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो आहोत. वेस्ट पासून बेस्ट असेल, गार्डन निर्मिती असेल, खिचडीचं पासून ऊर्जा ऊर्जा निर्मिती असेल, अनेक असे उपक्रम आमच्या शाळेमध्ये चालू आहेत. आणि आज संस्थेच्या ज्या टॉपमोस्ट शाळा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मत्स्योदरी विद्यालय घुंगर्डे हादगावचं नाव इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच घेतलं जाईल. या ठिकाणी आपल्या सर्वांचे या ठिकाणी या प्रदर्शनाला आल्याबद्दल एकदा मनापासून मी आभार मानतो आणि माझे प्रस्ताविक संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
हा जो मत्स्योदरी शाळेने प्रयोगाचा कार्यक्रम ठेवला, तसं तर माणसाचं जीवन हे कायम प्रयोगी असतं आणि प्रयोगी राहिलं पाहिजे. कधी कधी कोणत्या प्रयोगात फेल जाते तर कधी कधी सक्सेस होते. आमच्या साहेबाकडून शिकण्यासारखं आहे, टोपे साहेबाकडून, की साहेबांना पंचवीस वर्ष लोकांनी आमदार केलं, शरद पवार साहेबांनी त्यांना अठरा वर्ष मंत्री केलं, पण साहेबांना ह्या मधल्या काळामध्ये थोडा मतदानाचा कमी अधिक फटका बसल्यामुळे साहेबांना हार पत्करावी लागली. पण साहेबांनी जीवन प्रयोगी असल्यामुळे साहेबांनी एक मिनिटं सुद्धा माघार घेतली नाही आणि पुन्हा जशाला तसे काम मित्रांनो सुरू केले. त्यामुळे साहेबांकडून आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकायसारखी. मित्रांनो, चांगलं काम करणाऱ्या माणसाला जीवनामध्ये खूप अडचणी येतात. आज मत्स्योदरीसारखे शिक्षण संस्था महाराष्ट्रामध्ये आपण बघतो, एक जर शिक्ष शिक्षण संस्था चालक असला तर तो करोडपती होऊन जातो. साहेबांनी, टोपे साहेबांनी आज आपल्या मत्स्योदरी शाळेमध्ये मत्स्योदरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून पूर्ण गोरगरिबांचे मुलं या शाळेमध्ये घेतले. मित्रांनो, त्यांच्या घराला आज सोन्याच्या भीती लागल्या असत्या, सोन्याच्या. एवढे मोठे शिक्षक त्यांनी आज शिक्षकाचा रेट आहे सत्तर लाख, प्राध्यापकाचा रेट आहे एक करोड, दीड करोड. पण मित्रांनो, आपल्या भागामधले विद्यार्थी पण त्याचा फायदा त्यांना झाला पाहिजे. म्हणून मित्रांनो, साहेबांनी प्रत्येक आपल्या भागातला माणूस या शिक्षण संस्थेमध्ये घेतला आणि या शिक्षण संस्थेचं शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांचा विकास केला. मित्रांनो, आपल्याला खूप साहेबांकडून शिकून घ्यायसारखं आहे. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या शाळेमध्ये उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले कर्तव्यदक्ष तहसीलदार विजय चव्हाण साहेब, त्यानंतर कटारे सर व सर्व टेजवरील मंडळी व माझे विद्यार्थी मित्र, पालक, माता पालक, पालक बंधू, सगळ्यांना माझी एकच विनंती की मित्र हो, साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शाळेमध्ये जो प्रयोगाचा कार्यक्रम ठेवला त्या सरांचे सुद्धा खूप खूप आभार. बोलायचा मित्र हो, जशी माता असते, माता ती आपल्या लेकराला कडेवर घेते. कडेवर का घेते की तिला माहितीये माझ्या मला जे दिसतं ते माझ्या लेकराला दिसलं तर तिला तिचा भरोसा असतो. म्हणून मित्र हो, माता आणि पिता काय करतो, मुलांना डोक्यावर घेतो. जे पिताला दिसत नाही ते माझ्या लेकराला दिसलं पाहिजे अशी पित्याची इच्छा असते. आणि गुरु काय करतो, जो त्या प्रायोगिक तत्वावर जे शिकतो त्याच्यापेक्षा पण माझा विद्यार्थी शिकला पाहिजे. म्हणून माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना एकच विनंती साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने की मित्र हो, तुमच्यासाठी माता, पिता, गुरु, सर्व तुमचे बंधू व सर्व समाज तुमच्यासाठी, कारण तुमच्यामध्ये एक शक्ती आहे. विद्यार्थी आहात तुम्ही, तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे. म्हणून मित्र हो, आता मी विद्यार्थिनीचं बरंच ऐकलं, विद्यार्थिनी एकदम ऍक्टिव्ह होत्या, पण मुलं आमचे थोडे कमी ऍक्टिव्ह आहेत. पण मुलांनो, तुम्ही पण तुमच्यात खूप शक्ती आहे, तुमची शक्ती जागृत करा, व्यर्थ टाइम जाऊन देऊ नका. तुमच्यासाठी आई, वडील, गुरु सर्वजण झटतात, तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे. मित्रांनो, आपल्या घुंगर्डे हादगावच्या शाळेमधून एक विद्यार्थिनी गेली, राधा ढेरे म्हणून, आज डेप्टी कलेक्टर झाली ती. तुम्ही पण प्रत्येक गोष्ट करू शकता.
प्रत्येक गोष्ट तुमच्यामध्ये पण आहे. तुमची दिनचर्या तुम्ही परफेक्ट ठेवा. प्रत्येक माता पित्याची तुम्ही अपेक्षा पूर्ण करू शकता, कारण स्वतःवर नियंत्रण ठेवा. हीच माझ्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना विनंती आहे.
अपुर्व विज्ञान मेळाव्यासाठी वेळात वेळ काढून वेळात वेळ काढून उद्घाटनासाठी उपस्थित राहिलेले आपल्या तालुक्याचे खरोखरच कर्तव्यदक्ष असे, नेहमी शाळेच्या बाबतीत असेल किंवा कार्यक्रमाच्या बाबतीत असेल नेहमी हजर राहणारे आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय श्री चव्हाण साहेब, त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय आमचे नेहमीच मार्गदर्शक असणारे आदरणीय श्री सतीशदादा होंडे साहेब, त्यानंतर माजी प्राचार्य श्री कटारे सर, त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अंबडच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक देव सर, घोगरे सर, त्यानंतर डावकर सर, त्यानंतर गावातील उपस्थित सर्वच मान्यवर, त्यानंतर या आजच्या अपुर्व विज्ञान मेळाव्यामध्ये छान असे प्रयोग साकारणारे आपले सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं तर सोळुंके सरांचं कौतुक करावं ते खूप खूप कमी आहे, कारण त्यांनी आपल्या तालुक्याला जिल्ह्यात तालुक्यात नाही जिल्ह्यात नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत नेऊन ठेवलेले आहे आणि त्यांनी विज्ञान या विषयामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून ठिकठिकाणी आपली भूमिका साकारलेली आहे आणि तालुक्याचं नाव खूप खूप मोठं केलेलं आहे. आम्ही त्या दिवशी विकसित भारत बिल्डथॉन या कार्यक्रमासाठी खास तालुक्यावर इथे आलो होतो पाहायला आणि त्या ठिकाणी आपल्या तालुक्याला खूप मोठा बहुमान दहा मिनिटाचं प्रेझेंटेशन आदरणीय पंतप्रधान साहेबांसमोर करण्याचं भाग्य आपल्या शाळेला लाभलेलं आहे. आपण सर्वजण पाहतच आहोत की सोळुंके सर आल्यापासून या मत्स्योदरी घुंगर्डे हादगावचं नाव खूप खूप मोठं झालेलं आहे. एन एम एम एसचं सेंटर त्यांनी खूप पाठपुरावा करून या ठिकाणी आणलेले आहे आणि विविध स्पर्धा परीक्षेची माहिती असेल, चला अधिकार घडवूया हा या उपक्रमामधील सहभाग असेल, विज्ञान प्रदर्शनामधील सहभाग असेल, विज्ञानासंदर्भाने असो किंवा कोणत्याही इतर कार्यक्रमासंदर्भाने असो, त्यांचा नेहमीच पुढाकार आलेला असतो. आणि आज मला जाहीर करायला खूप खूप अभिमान वाटतो की त्यांच्या या शाळेचा मत्स्योदरी विद्यालय घुंगर्डे हादगाव ही शाळा आपले मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामधून केंद्र स्तर केंद्र स्तरामधून प्रथम क्रमांक या शाळेला मिळालेला आहे. आज विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी जे प्रयोग सादर केलेले आहेत आम्ही सगळ्यांनी पाहिलेले, आदरणीय दादांनी सुद्धा पाहिलेले. तर खूप विद्यार्थी सोळुंके सरांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की विद्यार्थी माहिती सांगत असताना खूप ऍक्टिव्ह पद्धतीने ती माहिती सांगत होते, म्हणजे त्यांनी स्वतःहून ते प्रयोग केले हे आपल्याला या माध्यमातून लक्षात येतं. स्तरावर होईल अशा पद्धतीने एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी सरांनी आयोजित केलेला आहे. या माध्यमातून विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची काय म्हणतात त्याला वैज्ञानिक जी दृष्टिकोन आहे तो वाढीस लागतो आणि अंधश्रद्धेपासून विद्यार्थी दूर राहतो, त्यांची संशोधक वृत्ती वाढीस लागते आणि भविष्यामध्ये विद्यार्थी त्यांच्या जीवनामध्ये ज्या समस्या येतात त्या सोडवण्यासाठी चिकित्सक पद्धतीने विचार करायला लागतो. आणि निश्चितच या अशा पद्धतीच्या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून भविष्यातील शास्त्रज्ञ घडतील घडतील याच्यामध्ये यत्किंचित यत्किंचितही शंका आपल्याला करता येणार नाही. अशा पद्धतीचे छान असं नियोजन त्या ठिकाणी सोळंके सरांनी केलेलं आहे. आदरणीय तहसीलदार साहेबांना मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या तालुक्यातील मत्स्योदरी शिक्षण संस्थेचा जिल्हा स्तरावर प्रयोगामध्ये सहभाग घेतला होता त्यांनी तालुक्यातून प्रथम येऊन, आणि त्या प्रयोगाची निवड राज्यस्तरावरच्या जे विज्ञान प्रदर्शन आहे त्याच्यासाठी झालेली आहे. त्याच पद्धतीनं आणखी विज्ञान विषयासंदर्भात मला सांगावंसं वाटतं की आपल्या निहाल सिंगवाडी म्हणून रोहिलागड केंद्रातील एक शाळा आहे, त्या केंद्रातील प्रयोगाचं देखील राष्ट्रीय स्तरावर इन्स्पायर अवॉर्ड मानकचे जे आहे तर राष्ट्रीय स्तरावर त्यांची निवड झालेली आहे, त्यांचा प्रयोग देखील तिथे सादर केला जाणार आहे. त्यानंतर एक शिक्षक आहेत जाधव सर म्हणून, त्यांचे देखील प्रयोगाची निवड त्या ठिकाणी जे राज्यस्तरावर झालेली आहे. आज सोळंके सरांच्या प्रयोगाची देखील निवड त्या ठिकाणी झाली होती, परंतु त्यांनी थोडी तयारी नसल्यामुळे त्या ठिकाणी दुसऱ्यांना संधी दिलेली आहे. अशा पद्धतीचं खूप छान असं काम आपल्या तालुक्याचं अशा सोळंके सर असतील, मत्स्योदरी शिक्षण संस्था असेल किंवा आपल्या काही जिल्हा परिषदच्या शाळा असतील यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. असंच काम यापुढे देखील चालू राहील. आणि या आजचा जो विज्ञान मेळावा आयोजित केला खूप छान असा, त्याबद्दल मी सोळंके सरांचं पूर्ण मत्स्योदरी शिक्षण संस्थेचं खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढील शैक्षणिक कार्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.